सदरक्षणाय खलनिग्रणा या पोलीस खात्याच्या हृदवाक्याला अनुसरून कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मी सोमनाथ कुलकर्णी यांनी आपल्या पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ पोलीस स्टेशन सेवेत अनुकरणीय कार्य केले त्यांच्या सेवानिवृत्तीचा सोहळा अभनापूर येथील अन्नपूर्णा लॉन्स येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कुटुंबियांनी मित्र परिवाराने तसेच सहकार्याने हजेरी लावून लक्ष्मण कुलकर्णी यांच्या सेवेबद्दल कौतुक केले आणि उर्वरित आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या प्रमुख मान्यवरांच्या कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपाल शिरसा दिंडोरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीगल अभोरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ पोलीस निरीक्षक भवन पाटोळे यांचा समावेश होता याशिवाय पोलीस विभागातील अनेक अधिकारी कर्मचारी आणि कळवण तालुक्यासह इतर जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी सा झाले वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं वरिष्ठ निरीक्षक सोपान शिरसाटेंडी लक्ष्मण कुलकर्णी यांच्यासोबत काम करण्यात अनुभव अतिशय समृद्ध करणार असल्याचे सांगितले त्यांनी कुलकर्णी यांना पुढील आयुष्य सुख समाधानाने आणि लोक कल्याणासाठी व्यतीत करण्याचे आवाहन केले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनात्रा साळे यांनी देखील कुलकर्णी यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे नमूद केले आणि उर्वरित आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिली लक्ष्मी कुलकर्णी यांची भावना व्यक्त करणारे भाषण होत बोलताना लक्ष्मी कुलकर्णी म्हणाले आई जगदंबेच्या सेवा समाप्त करतात निभावण्यास सदैव तत्पर राहील सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित नागरिकांसाठी भोजनाची विशेष व्यवस्था करण्यात आली कळवण पोलीस ठाण्याचे कर्मचारी अधिकारी आणि कुटुंबियांसाठी ही घटना कौतुकाचा आणि आनंदाचा आश्चर्य ठरले लक्ष्मण कुलकर्णी यांच्या सेवेचे योगदान कळवळ पोलीस ठाण्यासाठी प्रेरणादायक ठरले असून त्यांच्या कार्याचा आदर्श पुढील पिढीतील पोलीस कर्मचाऱ्यांसाठी प्रेरणादायक आहे आमचे कुलकर्णी एस आय कुलकर्णी सर आज रोजी सेवानिवृत्त तीस तारखेला सेवानिवृत्त झाले ते एकदम संयमी आणि अभ्यासू आमचे अधिकारी होते ते सप्तशृंग गडावर नोकरीत असताना त्यांनी सप्तसृहंग गडावर येणाऱ्या भाविकांची आणि तिथल्या लोकांची फार चांगल्या प्रकारे सेवा केलेली आहे त्यांचा सेवापुरती सेवेतील अनुभव आम्हाला नेहमीच कमतरताची भासणार आहे त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देत आहोत पुढील आयुष्य चांगलं जावं यासाठी त्यांना आपण काय संदा त्यांनी मनसोक्त जगावं आणि वेळेच्या वेळेला त्यांनी व्यायाम करावा त्यांनी आहार घ्यावा आणि कुठल्या प्रकारचं दडपण न घेतात त्यांनी आपलं आयुष्य जगावं की त्यांना आम्ही परमेश्वरती प्रार्थना करतो मी एवढंच सांगेल की पी एस आय श्री लक्ष्मण कुलकर्णी साहेब हे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये तब्बल पस्तीस वर्ष अखंडितपणे सेवा पूर्ण केल्यानंतर नियत वयोमानानुसार ते आता पोलीस दलातून सेवानिवृत्त झाले आहेत त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा त्याचप्रमाणे त्यांना निरोगी आयुष्य लाभो दीर्घ आयुष्य लाभो हीच या ठिकाणी एक प्रार्थना व्यक्त करतो आणि आताच सांगितल्याप्रमाणे त्यांनी मनसोक्त जगावं हीच एक अपेक्षा या निमित्ताने व्यक्त केलं पस्तीस दलामध्ये दिली मी आज भव्य कार्यक्रम या ठिकाणी आता ते मी नियत वयोमानानुसार निवृत्त झालो आहे परंतु माझं मन अजून मला असं वाटत नाही की मी निवृत्त झालो आहे आणि ज्या ज्या वेळेसही ग सप्तसंगी गडावर जेव्हा काही माझ्या मदतीची गरज पडेल त्यावेळेस मी आनंदाने तिथं सहकार्याला हजर राहीन आणि गडावरची सेवा हे खूप नशिबवान माणसाच्याच वाटायला येते ते त्याचा अनुभव मला आलेला आहे सर आपण पस्तीस वर्ष सेवेमध्ये बघावलेला आहे आपले जे सहकार्य आहेत जे सेवा बजावत आहेत त्यांना आपण काय सल्ला कशी कर्तव्य पार पाडायचा भाविकांशी संयमाने वागणे आणि लोकांची असंही संयमाने वागून लोक खूप मदत करतात त्याच्यामुळं प्रत्येकाशी संयमाने कायदा पालन करून प्रत्येकाशी संयमाने वागून आपली नोकरी पूर्णत्वास न्यावी प्रत्येक माझ्या सहकार्याला आणि घटकातल्या व्यक्तीला विनंती करेन ळवण प्रतिनिधी सागरबोड